घरामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त मुलं असली की त्यांची भांडणं होणं अगदी नैसर्गिक आहे. कधी टीव्हीवरून, कधी खेळण्यांवरून, कधी आई वडिलांच्या मांडीवर बसण्यावरून, कधी फक्त तूच का आधी बसला याच्यावरून, कशावरूनही त्यांच्यात भांडणं होऊ शकतात. पण पालक म्हणून आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप कसा करायचा, कधी करायचा आणि कधी कधी नुसतंच कसं पाहत राहायचं हे आपल्याला समजणं खूप महत्वाचं आहे. पहिलं सोल्युशन म्हणजे शांत रहा. भांडणामध्ये लगेच उडी घेऊ नका. मुलं भांडली की आपलं पहिलं रिॲक्शन असतं, थांबा, भांडू नका, बस करा तुमची भांडणं, बरोबर ना? पण भांडण झाल्यानंतर लगेच ओरडणं टाळा. त्यांना आधी त्यांच्या भांडणातला स्वतः तोडगा काढू द्या. त्यांना स्वतः स्वयंपूर्णपणे त्या सगळ्या समस्येतून, भांडणातून मार्ग काढायला शिकणं आधी खूप महत्वाचं असतं. दुसरी टीप म्हणजे परिस्थिती पाहून हस्तक्षेप करा. त्यांच्यातलं भांडण.